चवीला एकदम छान चटपटीत चटपटीत अशी भाजी लागते आणि बनवायला अगदी सोपी. तर इथे मी बनवलेली आहे हिरव्या कांद्यातली shimla mirch बटाट्याची भाजी, बनवायला अगदी सोपी. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा गॅसवर मी कढई ठेवली आहे, 2 माप तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं आहे, त्यात मी आता 1 चमचा राई घालते आहे. राई तडतडते आहे. राई तडतडली की त्यात अर्धा चमचा मी जिरं घालते आहे. जिरं पण छान तडतडू द्यायचं. त्यानंतर इथे मी घालते पातीचा कांदा, एक जोडी आणलेला होता, पूर्ण कापलेला आहे, पूर्ण जोडीची जोडी, म्हणजे त्याचे बोडखे पण मी ठेवलेले नाही, पूर्ण कापून घ्यायचे आणि स्वच्छ व्यवस्थित पहिले धुवून मग कापायचे. आता इथे कांदे थोडेसे झाले, त्यानंतर एक टोमॅटो मीडियम साईजचा तो पण मी कापून घातलेला आहे. त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं तेलात, जास्त परतायचं नाही आणि सॉफ्ट पण करायचं नाही. इथे मी मीठ सगळ्यात शेवटी घातलेलं आहे. तर इथे आता टोमॅटो पण थोडेसे झालेले आहेत, कांदा आणि टोमॅटो बघा व्यवस्थित असे झालेले आहेत. त्यानंतर मी इथे बटाटे घातलेले आहे. बटाटा एक मोठ्या साईजचा बटाटा होता तो मी कापून घातलेला आहे. तर इथे आरामात 4 जणांची ही भाजी होते, व्यवस्थित खाऊन उरेल एवढी भाजी होते, म्हणजे साधारणतः 5 जणांनंतर व्यवस्थित पुरेल. त्यानंतर इथे 3 मोठे shimla mirch घेतलेले आहेत, ते पण मी कापून घातलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छ धुवून मग कापलेले आहेत, त्यात त्याला पण घालून घेतलं आहे. आणि आपल्याला इथे shimla mirch बटाटे घातल्यानंतर गॅस फास्ट करायची आहे आणि याला ना तेलातच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चा फ्लेवर चालला जातो आणि तेलात भाजल्याने याची फ्लेवर, याचा चव जी असते ते खूप छान अशी येते. तर याला अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला तेलातच भाजायचं आहे, गॅस फास्ट करून सतत फिरवत राहायचं आहे, कारण की गॅस फास्ट असते त्यावेळेला जर तुम्ही न फिरवता न फिरवता ठेवून दिलं तर खालच्या भाज्या जळेल आणि वरच्या तशाच कच्च्या राहील, म्हणून सतत फिरवत राहायचं आहे. तर इथे अगदी 2 मिनटं मी छान मस्त भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर बघा इथे मी भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे, व्हेज नॉनव्हेज गोड सगळ्या रेसिपीज आहे. नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर एंड स्क्रीनला आणि आय बटनला सुद्धा छान छान अशा रेसिपीज दिलेल्या आहेत. त्याचबरोबर वॉलकॅनो चहा म्हणजे ज्वालामुखी चहाची पण रेसिपी मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, ती नक्की पहा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक नक्की द्या. तिथे सुक्या मसाल्यात पहिल्यांदा मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर लाल तिखट घातलेला आहे 1.5 चमचा, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, जास्त घालायची गरज नाही आहे, बस एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत, त्या व्यतिरिक्त कुठलेच मसाले आपल्याला घालायचे नाही आहे. इथे वाटणसुद्धा घातलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं तुमच्यानुसार, जर मीठ खारट असेल फिक्कं असेल त्यानुसार. तर इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे, ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
रंग बघा किती सुंदर आलेला आहे, खूप छान अशी, जेवढा रंग सुंदर आहे त्याच्यापेक्षा जबरदस्त अशी भाजी लागते. तर याला मिक्स करून घेतलं, त्यानंतर याला झाकून अगदी 1 ते 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. आपल्याला यात पाणी नाही घालायचं आहे, बिना पाण्यानेच अशीच तेलात होऊ द्यायची आहे भाजी. बघा किती छान त्याला त्याच्याच मॉइश्चरचा थोडासा ओलावा आलेला आहे. तर आता याला एकदा फिरवून घेते आहे व्यवस्थित असं, आपल्याला पाणी न घालताच याला शिजवायची आहे. 50% aalu शिजलेले आहे, shimla mirch पण थोडीशी शिजायची बाकी आहे. याला परत मी झाकून पूर्ण शिजू देणार आहे. तर याला मिक्स करून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित असं मंद आचेवर आपल्याला करायची. फक्त जेव्हा shimla mirch आणि टोमॅटो बटाटे घातले होते त्यावेळेसच आपण फास्ट याच्यात शिजवलेली होती अगदी 2 मिनटं. त्यानंतर आपल्याला सगळी भाजी मंद आचेवरच शिजवायची आहे. तर आता परत मी झाकून याला ठेवते आहे आणि याला अजून 1 मिनटं होऊ देते, जास्त वेळ लागणार नाही. आता झालेले 1 मिनटं, आता ओपन करते. झाकण गरम होतं त्यामुळे कापडाच्या साह्याने उचलले. बघा किती छान रंग आलेला आहे, पूर्ण बटाटे आणि भाजी पूर्ण शिजलेली आहे व्यवस्थित अशी. आता यानंतर मी इथे कोथिंबीर घालून घेते आहे. बघा इथे बटाटा पण शिजलेला आहे व्यवस्थित, कापून घेतला चमच्याच्या साह्याने, तर इथे शिजलेला आहे. आता कोथिंबीर छान भरभरून घालायचं. या सीझनमध्ये हिरवे पातीचे कांदे, कोथिंबीर अशी छान येतात, भाजीपाला छान येतात, तर मजा येते. तर कोथिंबीर घालून घेतली आहे, मिक्स करून घ्यायची आणि आपली भाजी रेडी आहे जेवणासाठी. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, जबरदस्त अशी लागते. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा आणि बनवून नक्की बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.